उमेद, क्षितिज नवे विश्वास नवा. उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान.
गाव कसे पाहू, त्यासाठी ग्रामसंघाने कुठल्या बाबतीत काम केले याच्याविषयी काही मुद्दे सांगणार आहेत.
पूर्ण पाचही दिवस सांगितले.
पहिला
पहिला मुद्दा आहे शिक्षणविषयी जनजागृती निर्माण केली. म्हणजे जी मुलं शिक्षणापासून वंचित आहेत त्या मुलांच्या घरोघरी जाऊन त्यांना शिक्षणाविषयी उत्साह करून त्यांना बालवाडी, अंगणवाडी अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की तुम्ही येऊन शिक्षणाचा लाभ घ्या.
ठीक आहे. आवाजासाठी पुढे आलेस.
तुम्हाला काय वाटतं ताई? खाली बसलेले सदस्य आपल्या ताई शिक्षणाविषयी जनजागृती निर्माण केली, म्हणजे त्या ताईंनी स्पष्टीकरण दिले की शिक
पहिला मुद्दा होता त्यांचा का गावात सगळी मुलं आपली साक्षर, शंभर टक्के साक्षर असली पाहिजे.
शंभर टक्के साक्षर झालेले
मग त्यासाठी ग्रामसंघ काय करेल, तर पहिला बघेल ना का आपल्या गावामध्ये किती मुलं साक्षर आहेत आणि किती मुलं साक्षर नाही आहेत. मग आता जी साक्षर नाही आहे त्यांच्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला अंगणवाड्यामध्ये जावं लागेल, अ, जिल्हा परिषद शाळा आहेत आपल्याकडे, त्यांची परिस्थिती काय आहे त्या मुलांची, हे सगळं बघावं लागेल ना. मग ह्या सगळ्या ह्याच्यावर काम करून मग त्यांना योग्य तो पर्याय निवडून देण्यात मदत केली असं पण होऊ शकतं.
की बरोबर.
सरकारतर्फे त्यांना
याच्यामध्ये आपल्याला जे आपले ग्रामसंघ आहे, ग्रामसंघ वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो. कुठल्या ॲक्टिव्हिटी की आपल्या ग्रामसंघाच्या परिसरामध्ये जे हुशार म्हणजे चांगल्या मार्काने पास झालेले मुलं आहे त्यांचा सत्कार ठेवणे, त्यांना शाबासकी देणे.
सत्कार.
विशेष आपल्या परिसरामध्ये ग्रामसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचे जीप शाळा असेल, माध्यमिक विद्यालय असेल, कॉलेज असेल, विशेष करून जीप शाळा, त्याच्यामध्ये दर एक दोन महिन्याने, एक महिन्याने किंवा तीन महिन्याने पालक सभा असते. त्या पालक सभेमध्ये तुम्ही जाऊन आपल्या पाल्याची तुम्ही प्रगतीविषयी विचारपूस केली गेली पाहिजे. काय होतं, काही वेळेस शंभर टक्के उपस्थिती असते, परंतु शंभर टक्के साक्षरता असते का? काही मुलं दांडी बहादूर असतात, काही असतात शिक्षणामध्ये काही कारणास्तव ते कमी पडतात. अशा वेळेस आपण तर आपल्या पाल्याच्या प्रगतीविषयी पालक सभेमध्ये चर्चा केली, चौकशी केली तर शिक्षणामध्ये साक्षरतेविषयी नक्की फरक पडेल. अच्छा,
आणि जीप शाळेची एक व्यवस्थापन कमिटी असते, त्याच्यात आपण नक्की भाग घेऊ शकतो, कारण एक शिक्षणप्रेमी म्हणून त्यांच्यात एक हे असतो.
यस.
त्याच्यामध्ये आपल्या महिला बचत गटातील महिलांनी जर भाग घेतला आणि त्यांच्या प्रत्येक मीटिंगमध्ये जाऊन जर आपल्याला माहिती मिळाली का त्यांच्या शाळेत काय चाललंय किंवा कोणत्या गोष्टीची कमी आहे शाळेत, तर आपण ग्रामपंचायतीशी अ, समन्वय साधून त्या गोष्टींची पण पाठपुरावा करू शकतो.
दुसरा पॉइंट आहे, गावात ज्यांच्या घरी शौचालय नाही त्यांना स्वच्छता अभियानाअंतर्गत अनुदान निधी उपलब्ध करून देण्यात पाठपुरावा केला.
आमचा दुसरा मुद्दा होता का गावात शंभर टक्के म्हणजे हगणदारी मुक्त असला पाहिजे. त्याच्यावर आमचं असं मत आहे की जर आता बघा गावात आपल्या सगळ्यात जवळ इथे तर बोईसरमध्ये शहरी भागात शंभर टक्के आहेतच, पण जिथे गावाखेड्या साईडला नाहीये तर अ, ही स्कीम आहे अ, स्वच्छता अभियान किंवा स्वच्छ स्वच्छता मिशन, त्या स्वच्छ भारत मिशन त्या अंतर्गत आपण ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला जाऊन जर सांगितलं आमच्या गावामध्ये इतका इतक्या कुटुंब आहेत त्यांच्याकडे शौचालय नाही आहे आणि त्याच्यासाठी आपण जर मागणी केली का बारा हजार ते काहीतरी चौदा हजाराचा निधी उपलब्ध असतो, तेवढी मागणी करून त्यांचे पेपरांची पूर्तता केली तर आपण त्या लाभार्थ्यांना नक्की लाभ देऊ शकतो.
स्वच्छता स्वच्छता स्वच्छ भारत मिशन पंधरा. याच्यामध्ये परत एक निधी दिला जातो व्ही आर एफ म्हणून, व्हल्नरेबल रिडक्शन फंड, जोखीम प्रणव निधी.
हं.
हां, तो निधी अंतर्गत ज्या कुटुंबामध्ये जर शौचालय नसेल आणि ग्रामपंचायत वेगवेगळ्या काही अडीअडचणी येत असतील तर त्यावेळेस आपण आपल्या त्या कुटुंबाला हां आपण व्ही आर एफ अंतर्गत त्यांना मदत करू शकतो. नाममात्र व्याजदरावर तो पैसा त्यांना परतफेड करावा लागतो, तेही आपल्याला करता येऊ शकतं. परत आपले ग्रामसंघ किंवा आणि सॉरी स्वयंसहायता समूहामार्फत अंतर्गत कर्ज घेऊन अशा गोष्टींसाठी जे आवश्यक बाबी आहे त्यांच्यासाठी आपल्याला अंतर्गत कर्ज म्हणून मदत करून आपल्याला शौचालय देऊ शकतो. छान
हर घर बिजली योजने अंतर्गत गावोगावी सोलार लावण्यासाठी सर्वांना प्रोत्साहित करून देणे.
प्रोत्साहित करून दिले.
आता हे सोलारचा एक विषय आहे. आताच शासनाची योजना आहे हर घर बिजली योजना, त्याच्यामध्ये शासनाने सांगितलेलं आहे सगळ्यांनी म्हणजे आपल्या घरावर जर सोलार लावला तर आपल्या विजेची बचत होईल आणि आपली वीज ही शासनाकडे जमा स्वरूपात राहील. तर त्याच्यामध्ये एक सांगते तुम्हाला, जर सगळ्यांनी आपल्या घरात सोलार लावलं तर त्याच्यावर सबसिडी सुद्धा आहे.
सबसिडी
म्हणजे आप आपलं सोलार किती आपण याचं बजेटचं बसवतो त्याच्यानुसार पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याला शासन रिटर्न देते. ही अशी हर घर बिजली योजनेची स्कीम आहे.
अठ्ठ्याहत्तर हजार रिटर्न देतं काहीतरी, हां अठ्ठ्याहत्तर हजार रुपये रिटर्न.
पंच्याहत्तर हा अठ्ठ्याहत्तर हजार रुपये.
एकदम छान योजना आहे ती प्रत्येक.
चांगली योजना आहे. आम्ही आमच्या घरावर सोलार लावून घेतलेला आहे, तर तुम्ही पण लावून घ्या.
तुम्ही स्वतःपुरतं
त्याच्या
हं, हं.
मर्यादित राहू नका, बाकीच्यांनाही मदत करा.
नाही नाही नक्की नक्की
हा
हां, बरोबर.
नाही, आम्ही योजना सांगतो.
हा हा
प्रभागावर घ्या.
यांना योजना दूत बनवा बरं मॅडम, मॅडम यांना
नाही, योजना आम्ही सांगतो.
बरोबर.
योजना दूत बनवा. हा हा पुढे.
आम्ही योजनेवर काम करतो
सर त्या आहेत योजना
प्रभागाला योजना द्या.
प्रभागावर सोलार लावून द्या. प्रभागाला अध्यक्ष आहेत ना सर, आता अध्यक्ष आहेत, लावतील त्या अध्यक्ष आहेत प्रभागावर.
बरं. हा हा हो का, आवाज आहे.
प्रभागाचा अध्यक्ष
गावातील सर्वांचे आयुष्यमान कार्ड, विमा योजना काढले. तसेच अंगणवाडी सेविका व आशाताई यांचे मदतीने शासकीय योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांची निवड केली.
आता आपण सांगतो जी विमा सुरक्षा योजना ग्रामसंघामध्ये राबवली त्याच्यामध्ये आपण कसं करू शकतो, सगळ्या ग्रामसंघातील जेवढ्या महिला आहेत त्यांचे विमा योजना काढू शकतो. आपण बँकांशी समन्वय साधून पुन्हा आयुष्यमान कार्ड योजना आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हे आरोग्य सेवा म्हणजे पाच लाख रुपये मिळतात आरोग्यासाठी. अशा प्रकारची आपण मेळावा लावून किंवा आरोग्याच्या बाबतीत एखादं शिबिर घेऊन त्या अंतर्गत आपण विमा योजना पण काढू शकतो, आयुष्यमान कार्ड योजना, तसेच ई श्रम कार्ड योजना, अशा अनेक योजना आहेत, त्यांचा लाभ घेतला पाहिजे.
त्याच्यामध्ये ज्यांची परिस्थिती बऱ्यापैकी असेल त्यांना वेगवेगळे स्टार हेल्थ वगैरे जे प्रायव्हेट आरोग्याचे विमे असतात ते काढूनही ऐन वेळेस प्रत्येक कुटुंबाकडे जर अचानक काही प्रसंग आला तर आपल्याकडे पैसा नसतो, त्यावेळेस मदतही करता येऊ शकते.
आणि आता सरकारची आणखी एक नवीन योजना आलेली आहे, एल I सीची आहे. त्याच्या यो त्या योजनेअंतर्गत बीमा सखी असं त्या योजनेला नाव दिलेलं आहे. तर आपण ते एल I सीचे एजंट बनू. म्हणजे आतापर्यंत तुम्ही एल I C ऐकलं असेल, सगळ्यात शाश्वत म्हणजे चांगली योजना आहे किंवा कुठे असं फसवणूक वगैरे पण होण्यासारखं याच्यामध्ये काही नाही. आता आपण त्या एल I सीमध्ये काम करून आपल्या शासनाने आपल्याला सांगितलेलं आहे, जर तुम्ही त्याचे एजंट बनले, तुम्ही जर दुसऱ्यांच्या पॉलिसी काढून दिल्या तर तुम्हाला पहिल्या वर्षाला सात हजार, दुसऱ्या वर्षाला सहा हजार, तिसऱ्या वर्षाला पाच हजार आणि प्लस कमिशन सुद्धा मिळणार आहे या योजनेअंतर्गत काम केल्यामुळे. ही पण सगळ्यात खूप छान योजना आहे.
मात्र हे करत असताना आता जसं ताईंनी सांगितलं तसं जे महामंडळ आहे किंवा शासन प्राप्त आहे किंवा विश्वास प्राप्त आहे अशा संस्थेमध्ये काम करा. नाही तर मार्केटमध्ये आता समृद्धी आहे, मैत्री आहे, अशा वेगवेगळ्या फसगत योजना, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रभाग संघाचं पत्र येत नाही किंवा ग्राम संघाचं येत नाही किंवा तालुक्या बँकेच्याकडनं पत्र येत नाही तोपर्यंत असे अशा कुठल्याच लोभेचे किंवा अशा आपण आमिष दाखवण्याच्या योजनेमध्ये पैसे गुंतवायचे नाही.
ॲक्च्युली एल I सीची आणि ही घरगुती त्याच्यावर लक्ष पण दिलेलं आहे.
एल I C तर महामंडळ आहे. मला एक टाका, मला एक टाका.
हा
पाचवा पॉईंट आहे, गावातील सर्व महिलांच्या उपजीविका निर्माण करण्यासाठी त्यांना P M, C M, O S C, S V O S F, S V E F तसेच बँक लिंकेज मुद्रा योजना अंतर्गत व्यवसाय वाढीसाठी उपाययोजना करू व प्रशिक्षण व मेळावे यांचे आयोजन करू.
O S F, S V B.
आपण सांगितले सांगितलं होतं का गावातील सर्व महिलांचं, हा सांगा.
त्यांनाही सांगू द्या ते बरं, आता बाकीच्यांना सांगू द्या, बोलकं करा सर्वांना. हां
ॲक्च्युली याविषयी मला जास्त माहिती नाही.
ठीक आहे, बोला तुम्ही.
याविषयी माहिती नाही मला.
हां
आमच्या ग्रामसंघातले सगळे नवीन सदस्य आहे ना, म्हणून मी सांगते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बोला बोला बोला.
हळूहळू आम्ही करू.
हा, म्हणजे ते जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल, पुढच्या वेळी ते पण बोलतील.
नॉलेज देत राहा, तुमच्या पुरतं मर्यादित ठेवू नका, त्यांनाही शिकवा.
नाही, गावातील हे बघा सगळं सांगितलं होतं तर गावातील सर्व महिलांचा बिझनेस असला पाहिजे, बरोबर.
हां
त्या विषयाअंतर्गत आपण त्यांना P M F M E किंवा C M E G P, O S F मधून कर्ज घेऊ शकतो किंवा एस व्ही पी कर्जासाठी त्यांना मदत करू शकतो. तो पुन्हा आपले अंतर्गत आहे, बरोबर. त्याच्यानंतर अजून आपण आता समजा गटातल्या काही महिला आहेत, ते समजा शिवणकाम करतात दहा बारा एकत्र, तर त्यांचं आपण पीजी बनवू शकतो आणि त्यांना प्रशिक्षण देऊ शकतो किंवा महिला मेळावे वगैरे आपण ठेवू शकतो.
काय काय
महिला मेळावे ठेवले का आता ग्रामपंचायतशी आपण बोलून जर आपल्या इकडे महिला मेळावे ठेवला तर आपल्या इथे जे व्यवसाय करणारे आहेत ते त्या महिला मेळाव्यात जाऊन आपले उत्पादन जे निर्माण केलेले आहे ते विकू शकतात.
छान. याच्यामध्ये पहा, जसं सांगितलं पण वेगवेगळे आता पी एफ एम ई योजना आहे, ही दोन तीन प्रकारे कार्यान्वित असते. वैयक्तिक पण आपण त्यांना लाभ देऊ शकतो. गटाने किंवा ग्रामसंघाने केलं बीज भांडवल म्हणून प्रधानमंत्री सूक्ष्म उन्नयन योजना ना नावाची आहे. आपण गटाला चार लाखापर्यंत नाममात्र व्याजदरावर झिरो झिरो पॉईंट झिरो तीस पैशांवर आपण त्यांना मदत करू शकतो. C M G P P M G P सांगितलं. आणि विशेष करून आता जे अभियानाची सुरुवात साधारण दोन हजार बारापासून सुरू झालेली आहे, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. आता जे महत्त्वाचं आपण लाईव्हलीहूडकडे जातोय, उपजीविकाकडे जातोय मागच्या दोन तीन वर्षापासून आपल्याला जे अभियानाचं म्हणजे आपलं महत्त्वाचं दहावं सूत्र आहे, दहावं सूत्र काय आहे, शाश्वत उपजीविका, सस्टेनेबल लाईव्हलीहूड.
शाश्वत.
या सूत्रावर आपल्याला पुढच्या दोन तीन वर्षामध्ये जोरात काम करायचं आहे. त्याच्यासाठी जे नवं सूत्र आहे, प्रत्येक आपल्या अभियानात काम करणाऱ्या ताईला कमीत कमी दोन शासकीय योजना देऊन आपल्याला तिची उपजीविका साध्य करायची आहे.
व्यसनमुक्तीसाठी गावात आरोग्य शिबिर घेऊन त्याचप्रमाणे पथनाट्य किंवा घरोघरी जाऊन व ग्रामपंचायतीच्या वतीने लोकांमध्ये जनजागृती केली.
बोला आता तुम्ही सांगा, आता काय जनजागृती केली? मी सिगारेट घेतो, मला माझी सिगारेट बंद करण्यासाठी कशी जनजागृती कराल?
हा. आजकाल कसं व्यसन जास्त झालंय, त्याच्यामुळे आपण काय
व्यसनमुक्तीसाठी आपण शिबिर लावू शकतो.
हा, प्रत्येकाच्या घरी जाऊन दुष्परिणाम
हा, त्याचे दुष्परिणाम पण सांगावे लागतील, नाटक स्वरूपात ते दाखवा लागेल. हे आपले जे ग्रामसंघा माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या सामाजिक ऍक्टिव्हिटी घ्यायच्या आहेत.
हा.
आलं लक्षात? छान
आमच्या ग्रामसंघाने सर कोरोनावर पथनाट्य सादर केलं होतं.
केलं होतं का?
गावात पक्के रस्ते, पाण्याची सोय, वीज, घनकचरा व्यवस्थापन यासाठी ग्रामपंचायत मध्ये जाऊन पाणपुरवठा केला.
पाठपुरावा केला.
पाठपुरावा
पाठपुरावा केला.
हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे कुठल्याही गावाचं कुठल्याही थोडक्यात राजकारणाने या तीन चार गोष्टींकडे लक्ष दिलं तर तो राजकारणी पडत नाही, पण आपण दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष देतो. गावाच्या अपेक्षा डिमांड काय असतात आपल्या ग्रामसंघाच्या? अन्न, वस्त्र, निवारा आणि पायाभूत सुविधा. पाणी तर वेळेवर दिलं तुम्ही, रस्ते चांगले दिले, गटारी वगैरे लाईट वगैरे व्यवस्थित दिले, तर त्याच्यासाठी ग्रामसंघाने काय करेल, आपल्या ग्रामसंघाच्या ज्या वेगवेगळ्या समित्याच्या माध्यमातून किंवा ग्रामसंघाची एक समिती असते, त्या समितीच्या माध्यमातून आपली आपण त्या बाबतीत पाठपुरावा करून त्या गोष्टी आपल्याला करून आपला ग्रामसंघ मदत करू शकेल.
गावातील सर्वांचे विमा काढण्यासाठी बँकेशी तसेच बँक सखी यांचे सन समन्वय साधून शिबिराचे नियोजन केले.
समन्वय.
आपण पुढे तो मुद्दा घेतला.
तोच मुद्दा बघितला.
छान. ग्रुप नंबर तीनने छान असं सादरीकरण केलेलं आहे. त्यांचं परत अभियानाच्या तीन गाडीने स्वागत करूया. स्वागत.
ठीक आहे, अं, एक पटारी करा मॅडम, छान जास्त महत्व द्यायचं. याच्यानुसार आपल्याला तो आपलं जे ग्रामसंघाचं विजन आपण करणार आहे, कृती आराखडा करणार आहे, व्यवसाय कृती आराखडा म्हणजे कृती आराखडा आर्थिक कृती आराखडा, तो सुरुवातीला आपल्याला एक दोन वर्षात त्या ग्रामसंघ प्रभाग संघाला काम करायचंय. मग अहो तुम्ही म्हणाल इतर गोष्टींमध्ये बाकीच्यांवर काम करायचं नाही का, आम्ही तर एवढे स्वप्न पाहिले आणि आमचा ग्रामसंघ एवढा पाठपुरावा करेल, तर त्याची गाईडलाईन ठरलेली. पहिलं जे तुमचं आता सर्वांना तुम्ही प्राधान्यक्रम द्याल तर ग्रामसंघ सुरुवातीला एक दीड दोन वर्षे त्याच्यावर काम करेल, प्रभाग संघ त्याच्यावरच काम करेल आणि ग्रामपंचायत पूर्ण यंत्रणा त्याच्यावर काम करेल. म्हणजे हा तुमचा आर्थिक कृती आराखडा झाला. मग बाकीच्यांना दोन वर्षानंतर तुम्ही जे मध्यम दोन नंबर तीन नंबर सुचवलेले त्याच्यावर काम करेल आणि चार पाच वर्षानंतर कमी मध्यम असलेले त्याच्यावर काम करणारे, सर्वांवर काम करणारे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं सर्व ताईंना सांगतो मी. हे आपण ट्रेनिंग घेतलं, प्रशिक्षण घेतलं, हे आपल्या पुरतं झालं, परंतु तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये तुम्ही कायमस्वरूपी राहता. मी राहतो का, मी जळगाववरनं इथं आलेलो आहे. इथल्या गरजा काय, हा इथल्या अडचणी काय, इथल्या समस्या काय, मला व्यवस्थित मांडता येणार नाही, सांगता येणार नाही. परंतु इथले तुम्ही काही आमचे ताई बाहेरून आलेले असतील, परंतु वीस पंचवीस वर्षापासून इकडनं आहेत तुम्ही, इकडनं भूमिपुत्र झालेले, इकडची परिस्थिती तुम्हाला जाणीव झालेली आहे. तर त्याच्यासाठी ज्या वेळेस आपण हे विजनिंगचं प्रशिक्षण घेणार आहोत तर त्या प्रत्येक ग्राम संघाने कुठल्या विषयावर कुठल्या विषयावर आपल्याला प्राधान्य द्यायचं हे ठरवायचंय. त्याच्यासाठी काय करणार आहे तुम्ही, ज्या वेळेस विजनिंगच्या ग्राम संघाच्या वेळेस जाणार आहे तुम्ही, ग्राम संघाला तर वेगवेगळे गट असतील, तुम्हाला ते वेगवेगळ्या गटाचे सर्वसाधारण मीटिंगचे असेच ग्रुप करावे लागतील. असेच ग्रुप करा केल्यानंतर वेगवेगळ्या समूहांचे असे स्वप्न तयार होतील आणि हे स्वप्न तयार झाल्यानंतर सर्वात जास्त महत्वाची एक नंबरला ज्या समूहाने जबाबदारी दिली असेल त्यानुसार आपल्याला तो आर्थिक कृती आराखडा तयार करावा लागणार. आता हा झाला समूहांच्या माध्यमातून एका ग्रामसंघाचा. आता ग्रामसंघाच्या माध्यमातून आपला जो प्रभाग संघ आहे, प्रभाग संघामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. ज्या ग्रामसंघाने सर्वात जास्त ज्या गोष्टीला प्राधान्य दिलं, तुमचं उपजीविका असेल, उपजीविकाला बऱ्याच ठिकाणी प्राधान्यक्रम दिलं जातं, परंतु ती ती परिस्थितीवर त्या त्या ठिकाणी अवलंबून असतं. परंतु या ठिकाणी तुमचं उपजीविका बऱ्यापैकी बोईसर झालं, दहिसर वगैरे हा परिसर बऱ्यापैकी इंडस्ट्रियल एरिया आहे, उपजीविका कमी असू शकतं, पण शेवटी तुमच्यावर डिपेंड आहे. तुमचं आरोग्य असेल, शिक्षण असेल, पायाभूत सुविधा असेल, हा नंतर संस्था बळकटीकरण असेल किंवा इतर सुविधा असेल, याच्यावर सुद्धा येऊ शकतं. हे आपण आता एक खेळ घेणार आहोत. खेळ नंतर आपण एक कार्ड शीटवर मी त्यांना एक काम दिलेलं आहे, त्यानुसार दिल्यानंतर आपले जे काही अपेक्षा आहे म्हणजे तुम्ही स्वप्न पाहिलेले त्याचं वाचन करू आणि ते कशामध्ये येतं त्याच्या अगोदर आपण मार्किंग करू. आता बरेच गोष्टी आहे, आरोग्यावर तुमचे शिबिर पण आरोग्यावर आलं, नंतर तुमचं आरो- कुटुंब सदृढ असणं हे पण आरोग्यावर आलं. याचं एकत्रीकरण करून कुठले अपेक्षा, म्हणजे पाच वर्षानंतर तुम्ही जे स्वप्न पाहिलेले ते कुठल्या याच्यामध्ये येतात ते पण आपण ऐकू. त्याच्यासाठी अगोदर खेळ घ्यायचा का मॅडम? खेळ घ्यायचा का? का जेवण आलंय?